पार मी आरोग्य सल्लागार म्हणून रियांश प्रायव्हेट लिमिटेडमध्ये काम करतो. मी या दादांना वीस दिवसापूर्वी रियांश अमृत ज्यूस दिलेलं होतं. ते काय काय आराम पडला ते त्यांच्या जुबानी तुम्ही ऐका.
माझं नाव राजाराम खांडबाले. मला ग- हातांचे सांधे दुखणे, पाठ दुखणे, ऍसिडिटी भरपूर होती. अं, माझं सर्व क्लिअर झालेलं आहे अमृत ज्यूसने. मी राहणार मैरवणीचं आहे, तालुका जिल्हा नाशिक आहे. बाकी सर्व ओके आहे माझं. फक्त पोट पण क्लिअर आहे, सर्व आहे. आणि माझे फक्त हे गुडघे आहे ना, एवढेच व- दुखायचे.
घेतलं पाहिजे काय?
हो हो, सर्वांना हे अमृत ज्यूस घेतलंच पाहिजे, कारण याची इम्युनिटी पॉवर जास्त राहते ना. ऍसिडिटी मला चार दिवसात अ, गोळी लागत होती, पण आता एक पण गोळी खाली नाही वीस दिवसात. ऍसिडिटी पूर्ण ब- हे झाली होती, पण अ, सकाळी झाली तर संध्याकाळी क्लिअर होऊन जाते.